नमस्कार. अंबिका देवी गावदेवी यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रेतले पाळणे वगैरे आणलेले आहेत. हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे आणि आज दिनांक दोन रविवार, आजपासून यात्रा चालू झालेली आहे. प्रत्येक वर्षी शंभर ते ऐंशी रुपये तिकीट असतं. यावर्षी ग्रामस्थांच्या आग्रहास्तव सत्तर रुपये तिकीट ठेवलेलं आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे एक तीस टक्के सूट दिलेली आहे पाळण्यासाठी आणि नेहमीप्रमाणेपेक्षा यावर्षी विविध प्रकारचे पाळणे आणलेले आहेत, नवीन नवीन आयटम आणलेले आहेत. त्यामुळं प्रत्येकातील गावातील लोकांनी यावे, यात्रेचा आनंद घ्यावा, प्रत्येक नवीन आयटमचा, नवीन पाळण्याचा आनंद घ्यावा. आणि हा जो व्यवसाय आहे हा तुमच्यामुळं चालणार आहे आणि ह्या व्यवसायामुळे आपल्या सांगोला तालुक्याच्या यात्रेची शोभा वाढणार आहे. त्यामुळे येताना कुणीही दंगामस्ती करू नये, प्रत्येकाने यावे, एक नवीन आयटमचा, नवीन पाळण्याचा आनंद घ्यावा.
कोर्ट रिसीव्ह पहिले पण चांगले होते, आता पण चांगले आहेत. वांगीकर वकील, बनकर वकील आपले चांगले आहेत. त्यांनी आता हे सांगितले की सत्तर रुपये तिकीट ठेवा आणि सांगोला ता तालुक्याला आनंद घेऊ द्या म्हणून अंबिका यात्रा सुखरूप आनंदाची होणार आहे. आजच्यापासून चालू आहे, अजून पुढल्या सोमवारपर्यंत सलग आठ दिवस चालू राहणार. या यात्रेतील अंबिका यात्रेतील सांगोला दरवर्षीप्रमाणे आम्ही अ, यात्रेतले पाळणे लावतोय. आता नवीन आम्ही सी सी टी व्ही बसवला आहे प्रत्येक पाळण्यावर. पण सी सी टी व्ही आपण सी सी टी व्हीच्या कक्षात आहात सांगोला यात्रा. तर जय माता दी.